श्री गणेशाय नमः. श्री गणपत्यथर्वशीर्ष व्याख्यास्याम. ओम गणांचा स्वामी असलेल्या तुला माझा नमस्कार असो. तूच प्रत्यक्ष ब्रह्मतत्व आहेस. तूच केवळ सर्व करणारा आहेस. तूच केवळ ह्या सर्व सृष्टीचे हरण करणारा आहेस. तूच केवळ संहार करणारा आहेस. तूच खरोखर हे सर्व ब्रह्म आहेस. तूच प्रत्यक्षपणे नित्य असा आत्मा आत्मस्वरूप आहेस. जसे आहे तसे मी बोलतो आणि ते कायम टिकणारे खरे आहे. देवा गणेशा, माझे संरक्षण कर. मी तुझे वर्णन करतो म्हणूनही तू मला सांभाळावेस. तुझे गुण मी माझ्या कानांनी ऐकतो. तुझी उपासना कशी करावी याची माहिती मी इतरांना देतो. त्या उपासनेला लागणारे विविध प्रकारचे साहित्य मी तयार करतो, म्हणून मला जपावेस. माझे शिष्य आपल्या गुरुजवळ विद्याभ्यास करतात, त्यांना तू सांभाळ. तुझी सेवा, भक्ती, उपासना करताना जगरहाटीप्रमाणे अडथळे अनेक येतात. पूर्वेकडून, पश्चिमेकडे, उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून आभाळातून जमिनीच्या दिशेने मला सुरक्षित ठेव. तू वाणीस्वरूप आहे व तू चित्तस्वरूप, चैतन्यस्वरूप आहेस. तू आनंदमय आहेस. तू ब्रह्ममय आहेस. तू सत, चित्त व आनंद स्वरूप आहेस. तू अद्वितीय आहेस. तू प्रत्यक्ष ब्रह्म आहेस. तू ज्ञानमय, ज्ञानाने भरलेला आहेस व तू विज्ञानमय आहेस. हे सर्व जग तुझ्यापासून उत्पन्न होते. हे सर्व जग तुमच्या ठिकाणी टिकून आहे. तुमच्यामुळे या जगाचे अस्तित्व टिकून आहे. हे सर्व जग तुमच्या ठिकाणी लय पावते. हे सर्व जग तुझ्याच ठिकाणी परत येते. तू भूमी, पाणी, अग्नी, वायू व आकाश आहेस. ही पंचमहाभूते म्हणजे प्रत्यक्ष तूच आहेस. तू चारी वाणींची परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी स्थाने आहेस. तू तीन गुणांच्या सत्व, रज आणि तम पलीकडील आहेस. तू तीन अवस्थांच्या जागृती, स्वप्न व सुषुप्ती पलीकडील आहेस. तू तीन देहांच्या स्थूल, सूक्ष्म व कारणदेह यांच्या पलीकडील आहेस. तू शरीरातील मूलाधार नावाच्या चक्राच्या ठिकाणी नित्य राहतोस. तू तीन तऱ्हेच्या शक्तींनी उत्पत्ती, स्थिती व लय यांनी युक्त आहेस. योगी तुझे नेहमी ध्यान करतात. तू ब्रह्मदेव, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, तू अग्नी, तू वायू, तू सूर्य, तू चंद्रमा, तू ब्रह्म, सर्व प्राणीमात्रातील जीवरूपी पृथ्वी, अंतरिक्ष, स्वर्ग व ओंकार आहेस. तू ब्रह्म, भू, भुवा, स्वा व ओम आहेस. गण या शब्दातील पहिला वर्ण गकार प्रथम उच्चारून नंतर पहिला वर्ण अकार हा गकाराच्या पुढे उच्चारावा. अनुस्वार अर्धचंद्रांकित अनुनासिकासारखा उच्चारावा. तार म्हणजे प्रणव, त्यामुळे एकाक्षर मंत्र युक्त करावा. एकंदरीत प्रथम प्रणव किंवा ओंकार उच्चारून पुढे एकाक्षर मंत्र उच्चारावा. हे तुझ्या मंत्राचे खरे स्वरूप आहे.
येथे गकार हे मंत्राचे पूर्वरूप आहे. अकार हे मंत्राचे मध्यम रूप आहे. अनुस्वार हा शेवटचे रूप आहे. ग गणपतये नमः येथे ग मध्ये ग, अ व अम अनुस्वार येतात. अनुस्वारापुढे बिंदू हे अनुनासिकाचे उत्तर रूप आहे. सर्व वर्णांचे एकत्रीकरण करणारा नाद आहे. या नादप्रेरित वर्णाचे सम्मिलन हे संहिता रूप आहे. संहिता म्हणजे मंत्र एकत्र आणणे. हा शब्द संहिता असाही लिहिला जातो. अनुस्वाराच्या खाली असलेल्या ह्या चिन्हाचा उच्चार ग असा केला जातो. अशा रीतीने उच्चारिलेला मंत्र ही गणेश विद्या आहे. या मंत्राचा गणक हा ऋषी आहे. ऋचुद्गायत्री हा मंत्राचा छंद आहे. गणपती ही मंत्राची देवता आहे. अशा रीतीने ओम गं गणपतये नमः हा मंत्र तयार होतो. आम्ही एकच दात असलेल्या एकदंताला म्हणजे पुन्हा गणपतीलाच वंदन करतो. ह्या वक्रतुंडाचे म्हणजे जो दुष्टांचा नायनाट करतो त्याचे ध्यान आम्ही करतो. म्हणून दंतीबद्दल ह्या गणदेवाची भक्ती करण्याची आवड निर्माण व्हावी, तशी स्फूर्ती प्रेरणा व्हावी. आणखीही एक अर्थ आहे एकदंत शब्दाचा. एक या शब्दाचा अर्थ अध्यात्मातील माया असाही आहे. तिचे दमन करणारा म्हणजे तिच्यावर सत्ता चालविणारा असा हा गणेशदेव आहे. येथे गणेश मंत्रातील गायत्री पूर्ण झाली. ज्याला एकच दात आहे, ज्याला चार हात आहेत, ज्याने आपल्या उजव्या हातात पाश, वरील डाव्या हातात अंकुश धारण केलेला आहे, खालील डाव्या हातात हत्तीचा दात ग्रहण केलेला आहे, उजव्या हातात वरमुद्रा धारण केलेली आहे, उंदीर हा ज्याचे वाहन आहे, जो रक्तवर्णाचा आहे, जो लंबोदर मोठ्या पोटाचा आहे, ज्याचे कान सुपासारखे आहेत, ज्याने लाल वस्त्र परिधान केलेले आहे, ज्याच्या शरीराला रक्त चंदनाची उटी लावली आहे, तांबड्या फुलांनी ज्याची चांगली पूजा केलेली आहे, जो भक्तांवर कृपा करणारा आहे, जगाचे जो अढळ असे कारण आहे, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी जो प्रकट झालेला आहे, प्रकृती आणि पुरुष यांच्याही पलीकडे जो आहे, अशा तऱ्हेच्या गणपतीचे जो नेहमी ध्यान करतो तो सर्व योग्यांमध्ये श्रेष्ठ योगी होतो. त्या व्रातपतीला माझा नमस्कार असो. त्या गणपतीला नमस्कार असो. त्या प्रथमपतीला शंकराच्या सेवकांचा गण नमस्कार असो. लंबोदराला नमस्कार असो. एकदंताला नमस्कार असो. विघ्नांचा व्रात म्हणजे व्रतांचा समुदाय. गणपती आपल्याशी निगडित असलेल्या सर्व व्रतांचा स्वामी आहे. उदाहरणार्थ संकष्टी व्रत, विनायकी चतुर्थी व्रत, अंगारकी व्रत, गणेश जयंती व्रत इत्यादी. संकटांचा नाश करणाऱ्या शिवपुत्राला, गणेशाला व वरद मूर्तीला, वर देण्याचे सामर्थ्य असलेल्या मूर्तीला पुन्हा पुन्हा नमस्कार असो.
जो ह्या अथर्वशीर्षाचे अध्ययन करतो, पठण करतो तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो. सर्व बाजूंनी त्याचे सुख वाढते. त्याला सर्व तऱ्हेच्या विघ्नांपासून बाधा होत नाही. पंचमहापातकापासून तो मुक्त होतो. संध्याकाळी जो गणपती अथर्वशीर्षाचे पठण करतो त्याने दिवसा केलेल्या पातकांचा गणपती नाश करवितो. जो सकाळी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करतो त्याने रात्री केलेल्या पातकांचा गणेश नाश करवितो. संध्याकाळी व सकाळी या स्तोत्राचे जो मनुष्य पठण करतो तो पापमुक्त होतो. जो सर्वत्र पठण करतो त्याची विघ्ने दूर जातात आणि त्याला धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चार पुरुषार्थांची प्राप्ती होते. हे अथर्वशीर्ष शिष्य नसलेल्या माणसाला शिकवू नये, देऊ नये. जर कोणी द्रव्याच्या मोहाने हे स्तोत्र देईल, शिकवतील तर तो पापी होईल. ह्या अथर्वशीर्षाची 1000 आवर्तने, एक स्तोत्र पुन्हा पुन्हा म्हणणे ह्याला आवर्तन असे म्हणतात. जो करील, ज्या ज्या इच्छा त्याने मनात धरल्या असतील त्या त्या सर्व इच्छा ह्या स्तोत्राने पूर्ण होतील. या अथर्वशीर्षाने जो गणपतीला अभिषेक करतो तो वक्ता होतो. चतुर्थीच्या दिवशी न खाता जो गणपतीचा जप करतो तो विद्यासंपन्न होतो असे अथर्व ऋषींचे वचन आहे. माया ही परमेश्वराची लीला आहे व त्यामुळे वस्तूचे खरे स्वरूप झाकले जाते. ब्रह्मादिकांच्यावर मायेचे आवरण, पांघरूण आहे हे जाणावे म्हणजे कधीही त्या माणसाला भय वाटत नाही. यज धातूचा अर्थ यज्ञ करणे किंवा मंत्रपूर्वक अग्नीमध्ये आहुती टाकणे, हवन करणे असा होतो. जो दुर्वांकुरांनी हवन करतो तो कुबेरासारखा होतो. जो लाह्यांनी हवन करतो तो यशस्वी, बुद्धिमान होतो. जो 1000 मोदकांनी अथर्वशीर्षाच्या मंत्रांनी हवन करतो त्याला इच्छिलेले फळ प्राप्त होते. जो घृतयुक्त तुपाने युक्त समिधांनी हवन करतो त्याला सर्व प्राप्त होते, तो सर्व काही मिळवतो. 8 ब्राह्मणांना हे अथर्वशीर्ष चांगल्या रीतीने शिकवतो, ग्रहण करावयास लावतो तो सूर्याप्रमाणे तेजस्वी होतो. सूर्यग्रहणाच्या वेळी महानद्यांच्या तीरावर गंगा, यमुना, सरस्वती इत्यादी किंवा गणपतीच्या प्रतिमेजवळ, मूर्तीजवळ जप करतो त्याला मंत्र सिद्ध होतात. अर्थात मंत्र सिद्ध झाल्याने सर्व तऱ्हेची फळे त्याला प्राप्त होतात. असा जप करणारा महासंकटांपासून मुक्त होतो. तो मोठ्या दोषापासून मुक्त होतो. तो मोठ्या पातकांपासून मुक्त होतो. अशा तऱ्हेने हे रहस्य जो चांगल्या रीतीने जाणतो तो सर्वज्ञानी, सर्वज्ञ होतो. हे अध्ययन आम्हा दोघा गुरुशिष्यांचे बरोबर संरक्षण करो, उपयोगी पडो. दोघेही बलशाली, पराक्रमी होऊ द्या. तसेच हे अध्ययन प्रखर तेजस्वी राहो. आम्ही द्वेष, मत्सर कदापि करणार नाही. सदाकाल सर्वत्र शांती राहावी.
हे देवहो, आम्ही कानांनी श्रवण करावे, नेत्रांनी चांगले शुभ पहावे आणि बळकट शरीराने तुमची स्तुती व सेवा करताना उर्वरित आयुष्य कंठावे अशी प्रार्थना करतो. कीर्तिमान असलेला इंद्रदेव आमचे कल्याण करो. धनसंपन्न पूषादेव आमचे मंगल करो. अरिष्टनेमी पक्षात श्रेष्ठ असा गरुडराज शुभ करो आणि वाणीचा अधिपती देवगुरु आम्हाला कल्याण मिळवून देवो. चोहोबाजूस सतत शांतता पसरत राहो. येथे गणपती अथर्वशीर्ष समाप्त झाले.